आम्ही आपल्या उमेदवाराचा प्रचार लाखो लोकांच्यापर्यंत पोहोचवणार. उमेदवार तुमचा, प्रचार आमचा. लोकसभा निवडणुकीत तुमचा उमेदवार निवडून येणारच. प्रचार तुमच्या मतदारांच्यापर्यंत पोहोचवणार आम्ही. तुम्हाला बोलायचं आहे तर व्यासपीठ देणार आम्ही. तुमच्या मतदारसंघातील तुमची विकास कामं घराघरात दाखवणार आम्ही. तुम्हाला तुमच्या उमेदवाराला निवडून आणायचं आहे, तुम्हाला तुमची मुलाखत प्रतिक्रिया द्यायची आहे तर चला मग आपल्या मराठी S News चॅनलला संपर्क करा आणि आपली प्रतिक्रिया मतदारांच्यापर्यंत पोहोचवा. तुमची प्रतिक्रिया, तुमची मुलाखत मराठी S न्यूजवर पहा. संपर्क क्रमांक आहे 9922094188. काँग्रेसला जे 40-45 वर्षात जमलं नाही ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी करून दाखवलं आहे. देशातील 80 कोटी जनतेला 3 किलो गहू, 2 किलो तांदूळ प्रति व्यक्ती मोफत देण्याचा निर्णय घेतला. प्रत्येक सणाला 6 वस्तू 100 रुपयात देण्याचाही निर्णय घेतला. शेतकऱ्यांना वर्षाला 12,000 देण्याची भूमिका घेतली आहे. कारखान्यात दवाखान्यात अनेक योजना आणून सर्वांसाठी उपचार मोफत केलेत. या सर्वातून दलित, मुस्लिम यांना वगळले नाही हे लक्षात घ्या. या देशाची घटना कोणीही बदलणार नाही. अस्वस्थ व्हायची गरज नाही. मी तुमच्या सोबत आहे. त्यामुळे हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून खासदार धैर्यशील माने यांना विजयी करावं. ते तरुण आणि उमदे आहेत. त्यांनी अतिशय चांगलं काम केलं आहे, तेव्हा त्यांना संधी द्या, असं आवाहन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी कुरुंदवाड येथील जाहीर सभेत केलं. खासदार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ कुरुंदवाड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे भव्य जाहीर सभा आयोजित केली होती. या सभेत पालकमंत्री मंत्री हसन मुश्रीफ यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, युवा नेते राहुल आवाडे, भाजपा नेते डॉक्टर संजयदादा पाटील, स्वर्गीय आमदार रत्नाप्पा कुंभार यांच्या कन्या सौ रजनीताई मगदूम, अमरसिंह पाटील, मनसेचे नेते पुंडलिक भाऊ जाधव आदी प्रमुख उपस्थित होते. यावेळी स्वागत माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे यांनी केलं. यावेळी माजी नगराध्यक्ष दादासो पाटील, रमेश भुजुगडे, धनपाल आलासे, सीताराम भोसले, जवाहर पाटील, बाळासो दिवटे, चंद्रकांत जोंग, उदय डांगे, शरद आलासे, रघु नाईक, चंद्रकांत मोरे आदी प्रमुखांसह आजी माजी नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, नगरसेवक, नगरसेविका, विविध संस्थांचे पदाधिकारी व हजारो मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एखादं मोठं स्थान मिळण्यासाठी तुम्ही धैर्यशील मानेंना निवडून द्या. ते निश्चितपणाने खासदार होतील, लोकसभेत ते आपली छाप पाडतील, तुमचा विकास करतील, तुमची विकासाचे प्रश्न सोडवतील आणि एखादं मोठं स्थान त्यांना मिळेल असा विश्वास मला या निमित्ताने आहे. बंधू भगिनींनो, खासदार धैर्यशील माने यांना आपण निवडून देणं म्हणजे आपल्या विभागाचा फार मोठा राहिलेला बॅकलॉग भरून काढण्यासारखं आहे. म्हणून मी विनंती करेन की धैर्यशील मानेंच्या या मागं आपण ठामपणानं उभं राहावं. बंधू भगिनींनो, गेल्या 10 वर्षामध्ये वास्तविक आम्ही व्यासपीठावर जे उपस्थित आहोत आम्ही सगळे कधी ना कधी काँग्रेसवाले होतो आणि आम्ही सुद्धा काँग्रेसवाले आहोत. वाटते RSS आणि भाजपचा कोणच नाही, कोण नाही ना? तुम्ही होता काँग्रेसमध्ये? कोण आहे काय? एकच, एक सोडून बाकी सगळे आम्ही काँग्रेसवाले. म्हणजे मी काँग्रेसवर टीका करण्यासाठी म्हणत नाही, परंतु जे काँग्रेसवाल्यांना 40-50 वर्षामध्ये जमलं नाही ते नरेंद्र मोदी साहेबांनी बरोबर ग्रामीण भागाच्या शहरी भागाच्या जनतेची नाळ त्यांनी जोडली आणि सर्व घटकासाठी मोठं काम करण्याचा प्रयत्न केला. मला वाटतं मी येण्यापूर्वी अनेक वक्त्यांनी आपल्या या नरेंद्र मोदी साहेबांनी ज्या केलेल्या योजना असतील, त्यांनी केलेलं काम त्यांनी सांगितलं असेल, परंतु सगळ्यात मोठा त्यांनी निर्णय घेतला. 140 कोटी लोकसंख्या आहे आपल्या देशाची, त्यापैकी 80 कोटी लोकांना 3 किलो गहू, 2 किलो तांदूळ प्रति व्यक्ती, 30 किलो कुटुंब मर्यादापर्यंत मोफत देण्याचा निर्णय घेतला आणि तो 2029 पर्यंत सुरू करणार आहे. त्यामध्ये मुसलमान, दलित सगळ्यांना घेतले, त्यात काही त्यांना वगळलेलं नाही. बंधूंनो, आमच्या महायुती आघाडीने त्यात ॲडिशन केलं. आपण 6 जिन्नस 100 रुपयामध्ये साखर, तेल, रवा, डालडा, त्यानंतर तेल हे सगळं देण्याचा निर्णय घेतला. आणि सणावारीला आणि छत्रपती शिवजयंतीला मिळते का नाही तुम्हाला? बंधू भगिनींनो, दुसरा सगळ्यात मोठा निर्णय त्यांनी घेतला की शेतकऱ्यांना सुद्धा शेती मशागतीसाठी काय पैसे लागतात यासाठी वर्षाला 6,000, त्यानंतर आमच्या महायुतीने त्यात 6,000 मिसळले, 12,000 रुपये शेतकऱ्याच्या थेट बँकेच्या खात्यावर टाकण्याचा निर्णय घेतला. त्यामध्ये सुद्धा दलिताला, ह्याला त्याला कुणाला बघितलं नाही, मुसलमानाला, सगळ्यांना. आणि आज इथे शेतकऱ्यांना थेट खात्यावर मिळत आहेत. बंधू भगिनींनो, महिला आपण मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. महिलांसाठी किती निर्णय घेतले. आता तुम्ही चुलीवरचं मागं जेवण करत होता पूर्वी, ती चूल फुकून फुकून छातीचं भातं झालं. पहिल्यांदा त्याच्या लक्षात आलं की यांना कनेक्शन दिलं पाहिजे गॅसचं. उज्ज्वला गॅसचं कनेक्शन त्यांनी दिलं. या महिलांना पूर्वी जवळजवळ 12 कोटी महिलांच्या घरामध्ये शौचालय नव्हती. दिवस उजडायच्या आत आणि दिवस मावळायच्या आतच आपल्याला हे सगळं काम करावं लागत होतं. त्यावेळी किती तळमळ होत असेल, किती तगमग होत असेल, किती आत्मसन्मानाला झटका बसत असेल. पहिल्यांदा नरेंद्र मोदींनी जवळजवळ 12 ते 14 कोटी लोकांच्या घरामध्ये शौचालय देण्याचा प्रश्न केला आणि महिलांचा आरोग्याचा प्रश्न त्यांनी सोडवला. बंधू भगिनींनो, जवळजवळ 17 कोटी लोकांच्या घरामध्ये स्वतःचं छत देण्याचं काम त्यांनी केलं. त्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजना त्यांनी आणली आणि या देशामध्ये अतिशय परिणामकारकरित्या ही योजना चालवली. देशाचा पहिला पंतप्रधान नरेंद्र मोदी आहे की या देशातील 25 कोटी लोकांना त्यांनी दारिद्र्य रेषेच्या वर आणलेला आहे. बंधू भगिनींनो, लोकांच्या उपचारासाठी पांढऱ्या रेशन कार्ड सकट आयुष्यमान भारत योजना त्यांनी आणली. आमची महात्मा ज्योतिबा फुले योजना राज्याची आहे. आणि बंधूंनो, आता उपचारासाठी कुठल्याही दवाखान्यात गेला की तुम्हाला आयुष्यमान भारत आणि महात्मा ज्योतिबा फुले योजनेचा लाभ घेता येईल. महिला बचत गटासाठी फार मोठ्या योजना आणल्या त्यांनी. परवाच्या जाहीरनाम्यात 3 कोटी लोक महिलांना लखपती दिदी बनवण्याची योजना त्यांनी घेतलेली आहे. तरुण उद्योजकांना स्टार्टअप, मुद्रा लोन यासारख्या नॅशनल बँकेला त्यांनी सांगितलं, हे जर कर्ज मिळालं नाही तर तुमचं लायसन्स कॅन्सल करण्यात येईल. आणि याद्वारे सुद्धा लाखो करोडो लोकांना, युवकांना रोजगार देण्याचा प्रयत्न या निमित्ताने झाला. नमो रोजगार निमित्ताने अनेकांना रोजगार मिळाला. म्हणून या सगळ्या योजनेबरोबर सगळ्यात आपल्या अभिमान वाटावा देशाला अशी अनेक कामं त्यांनी जगातली सुंदर कामं केली. एक अवकाश चंद्रयान मोहीम दुसरी ही त्यांनी राबवली. आणि तुम्ही बघितलं असाल चंद्र टेकत बघा हळूहळू पाय, म्हणजे चंद्रावर भारत अवकाशयान ते जगामध्ये दुसरा देश आपला ठरला. त्यानंतर सगळ्या जगात सर्वात उंच पुतळा सरदार वल्लभभाई पटेलांचा त्यांनी गुजरातमध्ये उभारला. सगळ्या जगात उंचीवरचा पूल चिनाब रेल्वे पूल आज भारतात त्यांनी बांधला. जगात सर्वात उंचीवरचा बोगदा हिमाचल प्रदेशमध्ये त्यांनी बांधला. जगातील सर्वात मोठा सागरी सेतू अटल सागरी सेतू 18.5 किलोमीटर लांबीचा मुंबईमध्ये तयार केला. जगात सर्वात मोठं कन्व्हेन्शन सेंटर ऑस्ट्रेलियाच्या ऑपेरा हाऊसमध्ये होतं, ते मागं टाकत आज दिल्लीमध्ये भारत मंडपम म्हणून त्यांनी 15,000 लोक बसतील असं उभारलं. आणि समस्त आपल्या भारतीयांचं सर्वांचं स्वप्न होतं 500 वर्षापासून अयोध्येमध्ये प्रभू श्रीराम मंदिर व्हावं. आणि नुकताच 22 जानेवारी 2024ला त्यांच्या हस्ते वास्तुशांती सोहळा झाला, त्यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं. यापूर्वी भारत संरक्षण सामग्रीमध्ये आयात करणारा देश होता, आज तो निर्यात करणारा देश ठरला. कोविडमध्ये ज्याचा उल्लेख मगाशी राजेंद्र पाटील यड्रावकरांनी केला, भारताची स्वतःची लस त्यांनी निर्माण केली, 550 देशांना त्यांनी मोफत दिली. आज भारत मोबाईलमध्ये जगात सर्वात मोठा मोबाईल निर्माता देश ठरलेला आहे. चार चाकी गाड्यांच्या निर्मितीमध्ये भारत जगात 2 नंबरवर आहे. 2025 अखेर तो जगात नंबर 1 वर येईल. आणि जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये भारत आज 5व्या क्रमांकावर आहे. जपान, जर्मनी यासारख्या देशांना मागं टाकून येणाऱ्या 2 वर्षात तो 3 नंबरला येईल आणि 2030ला अमेरिकेला टाकून तो पहिल्या नंबरवर येईल. यासाठी नरेंद्र मोदींना या देशाचं पंतप्रधान करणं हे अतिशय आवश्यक आहे. यासाठी आपण धैर्यशील मानेंना निवडून द्या. धैर्यशील मानेंना मत म्हणजे नरेंद्र मोदींना मत आणि नरेंद्र मोदींना मत म्हणजे धैर्यशील मानेंना मत, ही भूमिका आपण लक्षात ठेवा. आणि म्हणून आपण नरेंद्र मोदींच्या हातामध्ये हा देश सुरक्षित आहे, सामर्थ्यशाली आपला देश बनणार आहे. आपल्या जवळच्या असलेल्या कुठल्याही शत्रू देश असतील किंवा मित्र देश असतील किंवा अमेरिका असेल, यांना जरब बसेल असं काम त्यांनी गेल्या 10 वर्षात केलंय. याही पक्षी आपला मोठं काम ते या निमित्ताने करतील असे मला निश्चितपणे.